नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुलींसाठी ही योजना आणली आहे. लेक लाडकी योजना. या योजनेअंतर्गत मुलींना भेटणार आहेत 1,01,000 रुपये. पुन्हा अर्ज करण्यासाठी सुरुवात. येथून अर्ज प्रक्रिया बघून घ्या. लेक लाडकी योजना. नमस्कार मित्रांनो, आमच्या वेबसाईटवर आपले स्वागत आहे. आजच्या लेखात आपण लेक लाडकी योजना या राज्यातील महत्त्वाच्या योजनेची सविस्तर माहिती घेणार आहोत. या योजनेसाठी पुन्हा अर्ज चालू झाले आहेत. या योजनेचे उद्देश, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे, अनुदान रक्कम आणि पात्रता याबद्दल सखोल माहिती देण्यात येणार आहे. लेक लाडकी योजनेची उद्दिष्टे. राज्यातील मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेची मुख्य उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. मुलींना जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे, मुलींच्या मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य करणे. लेक लाडकी योजना लागू करण्याचे कारण. सदर योजनेसाठी मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेत राज्य शासनाने माझी कन्या भाग्यश्री योजना सुधारून लेक लाडकी योजना योजना लागू केली आहे. 2023 ते 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये ही नवीन योजना जाहीर करण्यात आली आहे. लेक लाडकी योजना पात्रता आणि लाभार्थी. लेक लाडकी योजना योजनेसाठी पात्रता: पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुली. योजना 1 एप्रिल 2023पासून लागू आहे. योजना एक अथवा दोन्ही मुली लागू आहेत. एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास योजना मुलीला लागू आहे. लेक लाडकी योजना अनुदानाची रक्कम आणि वितरण. योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000 रुपये, इयत्ता सातवीमध्ये गेल्यानंतर 7,000 रुपये, इयत्ता 11वीमध्ये 8,000 रुपये आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये दिले जाणार आहेत. लेक लाडकी योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना अनुदान देण्याचे येणार आहे. मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येईल आणि मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील. एकूण अनुदानाची रक्कम 1,01,000 रुपये आहे. अनुदान मुलीच्या शिक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी वापरण्यात येईल. नमस्कार मित्रांनो, ही माहिती पुरेपूर वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन योजना आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.